आजचा र- दिवसही खूप माझे म्हणजे माझा बिझी होता. आणि हे बघा चांदीची भांडी कशी आहेत, पूजेसाठी घेतलेली. श्रावण महिना लागलेला आहे, त्याच्यामुळे पूजेमध्ये आपल्याला हे साहित्य खूप आवश्यक आहे. आणि स्वरा मॅडम निघालेले आहे हॉस्टेलला.
बघू शकता, येताना एक बॅग आणते, जाताना चार कशा नेते काही समजतच नाही मला. तर येताना बरोबर कमी आणि जाताना सामानच नेते, किती नेते. तर आज आम्हाला चांदीचे भांडे आले.
हम्म.
आई बाबा.
चालू केलंय.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. Swara, तो मोबाईल आण बरं तिथचा माया, मला फ्लिपकार्टचे प्रोडक्ट पाहू दे कोणते आहेत तर करायचे. तर इथं आता सकाळ झालेली आहे, सर्व आवरून झालेलं आहे आणि आता मी आंघोळीला जाणार आहे. स्वराचं सर्व आवरून झालेलं आहे. आता आज स्वराचा फायनल चेकअप आहे, म्हणजे जाताना हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बोलले होते की तिला जाताना एक वेळा आणून द्या. पॅन्ट घातलेला आहे बरं का मी, हे कलर सेम सेम आहे, नाही तर अजून तुमचं चालू होऊन जाणार मोबाईल. आणि नेऊ नको बेटा हे.
मम्मा दे.
नाही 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 नाही
दे.
स्वरा, त्याला कॅम्प्युटर लावून दे.
हॉटस्पॉट दे. नाही मम्मा, मला कॅम्प्युटर बी नाही.
चालू आहे. चल स्वराच्या पण टीव्ही पाहू.
मला तिचं काय.
तर जसं तुम्हाला माहिती आहे की आता आपले मराठी सण म्हणजे चालू झालेले आहे. सगळ्यात पहिले श्रावण महिन्यानंतर गणपती, मग देवी, मग दसरा आणि दिवाळी. तर हे जे आहेत ना हे खूप बिझी असतात आणि भरपूर गोष्टी जास्तीत जास्त लोकं ऑनलाईन मागवतात. त्याच्यामुळे हे जे प्रोडक्ट आहे ना हे पूजेचे म्हणा किंवा साड्या म्हणा, ड्रेस म्हणा असे असतात. त्याच्यामुळे आम्हाला माहिती नसते की ह्या प्रोडक्टमध्ये काय आहे आणि काय नाही. मग जे ते पाठवल्यानंतर आम्हाला ओ टी पी येतो आणि आम्हाला माहिती पडते की हे मिशोचं आहे आणि हे फ्लिपकार्टचं आहे. मग ते सांगतात की पहिले आमचे द्या, त्यांचे द्या. तर मग मी डिसाईड केलं की आज मला फ्लिपकार्टचे व्हिडिओ शूट करायचे आहे, कारण फ्लिपकार्टचं कसं आहे की कमी काम येत असते, परंतु त्यांचं कसं पाच सहा प्रोडक्ट एकाच याच्यात मला दाखवायचे होते. तर काल मी मिशोचे टाकले होते, म्हणून म्हटलं चला आज आपण फ्लिपकार्टचं करूया. तर इथं सकाळचं जे काम रुटीन होतं ते सर्व आवरून झालेलं होतं आणि इकडे दोघं बहीण भावाचे सुरू होते भांडणं ते कॅम्प्युटर बघण्यासाठी. तर टी व्ही बिघडली असल्यामुळे ना कॅम्प्युटरवरच त्यांना आम्ही लावून देत असतो आणि ते बघत असतात. तर चला आता मी व्हिडिओला सुरुवात करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे जे काही प्रश्न असते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर त्याच्यानंतर मी फ्रेश झालेली आणि फ्रेश झाल्यानंतर म्हटलं चला आज काहीतरी नवीन करूया. तर मी काल केली होती मूग डाळीची खिचडी, म्हणजे मूग डाळ, त्याच्यानंतर उडदाची डाळ पण टाकल्या गेली होती, बटाटा, शेंगदाणा, गाजर वगैरे असं सर्व काही मिक्स करून खिचडी करायची होती. तर इथं कापून ठेवलेलं होतं. तर मी आंघोळ करून आली आणि सगळ्यात अगोदर म्हटलं खिचडी वगैरे टाकून द्यायची, जेणेकरून आपण जर व्हिडिओमध्ये व्यस्त राहिलो तर मग म्हणजे मुलं पण उपाशी राहतात आणि जेव मग जेवण करावं वाटते तर काहीच नसते. त्याच्यामुळे म्हटलं चला, आणि माझी ना तोंडाची चव पण गेलेली होती, म्हटलं चला आज खिचडीच खाऊया म्हणजे पुलाव. तर इथं मी अशा पद्धतीने खिचडी वगैरे टाकत आहे. तर तुमचे प्रश्न होते जे प्रमोशनचे ते मी क्लिअर करून दिलेले आहे आणि मी माझ्या कामामध्ये व्यस्त आहे. मला कोणाकडे बघण्याची आणि कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात वेळ म्हणजे लक्षच नाही, म्हणजे गरजही नाही आणि वेळही नाही आहे मला तेवढं. कारण ज्यांना माझे व्हिडिओ पडत असतील ते बघतील, ज्यांना नाही पडत असतील ते सोडून देतील. कारण कसं आहे, ज्यांना माझे विचार पटतात त्यांना पुराव्याची गरज नाही आणि ज्यांना मी पटतच नाही त्यांना शंभरही पुरावे दिले तर त्यां त्यांचं म्हणजे जे प्रश्न आहे ते संपणार नाही आहे.
तर फायनली इथं मी खिचडी वगैरे लावून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता, जेणेकरून आता मी माझं काम करते तोपर्यंत माझी खिचडी होऊन जाणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर जो मरून कलरचा ड्रेस होता ना तो मी वेअर करून घेतलेला आहे, सर्व केस वगैरे आवरून घेतलेले आहेत. आणि ते तर बरं ते तरी बरं आहे की आम्हाला प्रमोशनची मशीन वगैरे सर्व येते, त्याच्यामुळे नो टेन्शन असते. तर आता इथं माझं सर्व आवरून झालेलं आहे, कुकरच्या शिट्ट्या वगैरे होत आहे, तोपर्यंत आपला प्रमोशन व्हिडिओ एक व्हिडिओ होऊन जाते. आणि खूप घाई गडबडीत माझे व्हिडिओ असतात आणि जास्त एडिटिंग वगैरेच्या मागे लागत नसते मी, मला जसे व्हिडिओ येतात तसे मी शो करून देत असते. तर सगळ्यात पहिले हा मरून कलरचा, त्याच्यानंतर हा ब्लॅक कलरचा होता, अजून एक पार्टी वेअर होता आणि अजून एक व्हाईट कलरचा होता, ज्याच्यामध्ये ना ओढणी वगैरे येणार आहे. आणि हे ड्रेस जे आहेत ना हे ते म्हणजे पाचशेच्या आतलेच आहेत, एक तीनशे साडेतीनशेचा आहे, एक चारशेचा आहे आणि एक पाचशेचा आहे. म्हणजे पाचशेच्या आत तुम्हाला खूप छान फ्लिपकार्टवर ड्रेस मिळणार आहे. आणि हे ना टॅग प्रोडक्टमध्ये मी देणार आहे, जेणेकरून तुम्हाला तिथं क्लिक करून म्हणजे हे प्रोडक्ट खरेदी करता येणार आहे. तर चला तुम्हाला सगळ्यात पहिले हा जो मरून कलरचा ड्रेस आहे ना हा तीनशे एकोणसत्तर की एकोणसाठचा आहे मला वाटते, मला माहिती नाही आहे, परंतु खूप स्वस्तात मस्त असा ड्रेस आहे. ड्रेसची क्वालिटी एक नंबर आहे, होजिरीचा ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. लेंथ पण खूप छान आहे. खाली जे ड्रेसची हे आहे ना तिथं मस्तपैकी झालर आहे, सिवलेस बाया असून त्याच्यावर सुद्धा झालर आहे, म्हणजे पिरील आहे. त्याच्यामुळे हा ड्रेस ना पार्टी वेअर डेली वेअरसाठी खूप सुंदर असा दिसतो. आणि याच्यात अजून ब्लॅक कलरसुद्धा उपलब्ध आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर ट्रॅक टॅग प्रोडक्टमध्ये मी दिलेला आहे. त्याच्यानंतर हा दुसऱ्या कलरचा ड्रेस होता ना, हा सुद्धा खूप सुंदर होता, कॉटन होता, प्युअर कॉटन ड्रेस आहे, लॉंग आहे, मस्तपैकी पार्टी वेअर डेली यूजसाठी ऑफिससाठी हा ड्रेस सुटेबल आहे. मस्तपैकी बटन आहे समोर, त्यानंतर लांब बाया असून त्याच्यावर डिझाईन आहे. त्याच्यानंतर तिसरा ड्रेस होता, हा सुद्धा स्वस्तात मस्त आहे, हा सुद्धा अनारकली आहे, लॉंग लेंथ आहे, लांब बाया आहे, मस्तपैकी लेस आहे. आणि या ड्रेसची खासियत म्हणजे या ड्रेससोबत तुम्हाला ओढणीसुद्धा येणार आहे. हा ड्रेस तुम्ही ऑफिससाठी, घरच्यासाठी, बाहेर येण्यासाठी जाण्यासाठी आणि गाऊनपेक्षा जे लोक गाऊन यूज करत असतील त्यांना हा सुटेबल आहे आणि खूप छान असा ड्रेस आहे. तर हे तिन्ही चारही ड्रेस जे मी वेअर केलेले आहेत ना याचे म्हणजे टॅग प्रोडक्टमध्ये तुम्ही गेले ना तर तुम्हाला डायरेक्ट याची लिंक दिसणार आहे. तर अशा पद्धतीने मी माझे व्हिडिओ वगैरे शूट करत असते. इथं माझे व्हिडिओ शूट करत न होत नाही तोपर्यंत कुकरने चार सिट्ट्या दिलेल्या होत्या आणि कुकर म्हणत होता मी तयार आहे, मला खाऊन घ्या. तर हा लास्टचा ड्रेस आहे, हा फक्त कॉस्टली आहे, म्हणजे सहाशे रुपयाचा आहे, पार्टीवेअर ड्रेस आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे, लॉंग आहे, मस्तपैकी लांब आहे आणि त्याच्यावर सुद्धा नेट आहे. तर इथं आम्ही स्वराज आणि मी डान्स करत आहे, तर का बरं, तर स्वराजला सुद्धा एक खूप छान असा ड्रेस आलेला होता, ते म्हणजे जोकरचा. आपल्या स्कूलमध्ये प्रोग्राम असतात किंवा मग आपल्या मुलांचं फॅन्सी ड्रेसचं तुम्हाला हे करायचं असेल तर हा पद्धतीने तुम्ही ड्रेस वेअर करू शकता. आणि हा सुद्धा तीनशे दोनशे एकोणचाळीस की एकोणतीस रुपयाचा आहे, हा सुद्धा मी टॅग प्रोडक्टमध्ये टाकून देणार आहे. तर अशा पद्धतीने त्यांचं जे प्रोडक्ट येते त्यांचं मला प्रमोशन वगैरे करावं लागते. आणि हे प्रमोशन झाल्यानंतर आम्हाला जेवण वगैरे करायचं होतं, तर जेवणाचा शूट वगैरे मी काही घेतला नाही आहे. तर इथं खूप वेळा मी रिटेक घेतला, रिटेक केला, रिटेक घेतला, परंतु कसं आहे, स्वराजचा मूड चांगला असला तर तो सर्व करू लागतो आणि त्याचा मूड जर खराब असला तो काहीच करू देत नाही. आणि काल याच्यातच माझा भरपूर वेळ केला, भूकही लागली होती, दोन वाजले होते, परंतु स्वराज काही केल्याने तयार होत नव्हता. फायनली अशा पद्धतीने ते केलेलं आहे. बघा त्याला डान्सचा लय शौक आहे. तर फायनली आता हा डान्स वगैरे आमचा आटोपलेला आहे, तुम्ही बघू, बघू शकता. नंतर झाली संध्याकाळ. संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर स्वराला जे सामान पाहिजे होतं ते सामान घेऊन आलेलं आहो. नंतर हे पार्सल मला रिसीव झालेलं होतं. तर हे सुद्धा म्हणजे बाराशेचे तेराशेच्या आतमध्ये तुम्हाला भेटते. बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे अशा टाईपमध्ये येते. याच्यात आठ तुम्हाला पीस येणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, हा लोटा येते, ग्लास येते, पडी येते, दोन दिवे येतात, बाऊल येतात, म्हणजे आठ नग तुम्हाला येतात. तर हे सुद्धा मी टॅग प्रोडक्टमध्ये टाकणार आहे. हे कॉपरचे आहे, म्हणजे सिल्वर, सिल्वर कॉपर म्हणतात ना ते आहे, चांदीचे नाही आहे, सिल्वर कॉपरचे आहे. आणि भरपूर लोक हे खरेदी करत आहे आणि काही दिवसांना काळे पडतात, ते बरोबर आहे. परंतु तुम्ही जर याची नीट काळजी घ्याल, म्हणजे काम झाल्यानंतर लगेच, अ, पुसून ठेवणे आणि त्याच्यानंतर कापसात ठेवणे किंवा पॉलिथिनमध्ये ठेवले तर तुम्ही हे भांडे कधीच काळी होत नाही. ते आपण वापरतो कसे ना त्याच्यावर डिपेंड असते. तर अशा पद्धतीने सर्व माझा शूट आजचा झालेला आहे. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं.
हॅलो फ्रेंड्स, मग असा गेला माझा आजचा दिवस. कुठं कुठं मधा मधात घेतला पण नाही मी, कारण बिझी होती म्हणून. आता हे नाईट क्रीम लावत आहे. ते पाय तो गाडी चालून आला. थांब रे, थांब, मी आली जराशी, थांब. कोणत्या गावाला चालला तू गाडीत बसून? तो हे इकडे मॅडमची पॅकिंग झालेली आहे आमच्या, बघू शकता. येताना एक बॅग आणते, जाताना चार कशा नेते काही समजतच नाही मला तर. येताना बरोबर कमी आणि जाताना सामानच नेते, किती नेते. तर आज आम्हाला चांदीचे भांडे आले. स्वयंपाक पाणी झालेला आहे. आता हे म्हणते क्रीमही लावून आली, बोलूनही आली, जाऊ द्या बरं बोलूनच घेतो. बघा खूप छान अशी भांडी आलेली आहेत. आणि हो याच्यात कापूर लावा लागते म्हणते, कापूर लावायचा आहे, असं कापूर लावून असं करावं लागते. हे बघा हे ताट आलेलं आहे, याच्यामध्ये हे दोन बाऊल म्हणजे प्रसाद वगैरे कशासाठी आपल्याला माहित नाही आहे, पण मी दाखवत आहे तुम्हाला. आता त्याला मग हे याच्यासाठी त्याच्यासाठी मला काही एवढं पूजेचं हे ताट ते मिशोची देण आहे म्हणून आलेलं आहे. आणि हा लोटा बघा किती छान आहे, त्यासोबतच हा ग्लास पण आलेला आहे. ही पळी पाणी टाकायची, घंटी बघा छनन छनन छन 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 छनन छनन छन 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 छन. हा हे बघा, हे म्हणजे कोणती वात म्हणतात त्याला, तुपाची वात, फुलवात फुलवात. हा आणि हे कापूर, हे अगरबत्ती.
अगरबत्ती.
हा बदाम खात जा, बदाम खाल्ल्यामुळे डोकं चालते माझ्यासारखं.
काय होत? माझ्यासारखं पण डोकं चालते.
तू सरळ राह.
चला मग आता असा होता माझा आजचा दिवस. आता मी झोपतो, सकाळी लवकर उठतो, लय शान मारतो. उद्या श्रावण सोमवारची, म्हणजे उद्याचं सांगतो तुम्हाला कसं करणार आहो मी. तर सगळ्यात पहिले तर उठून मी तयारी बियारी करून स्वराला सोडून येणार आहो. येताना पूजेचं साहित्य घेऊन येईन. तिकडून आल्या शांततेनं संध्याकाळी पूजा करीन मी. देव कुठंच जात नाही, देव इथंच असते. ठीक आहे, चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला अजून काय काय पाहायला आवडेल ब्लॉगमध्ये ते पण सांगा मला. ओके, तर चला bye bye, good night, sweet dream, Shri Swami Samarth, bye.